जस्ट कॅन पाहिलं तरी कळतं अरे एवढं एवढं दूध आहे जनरली बऱ्याच वेळा काट्यांमध्ये डेअरीमध्ये दे, काट्यांमध्ये फॉल्ट होतात म्हणजे पाणी वगैरे गेलं तर ते काटे चुकीचे आकडे दाखवतात तर मग ते काटा पाहिला आणि एक कॅल्क्युलेशन आपोआप मनात होतं आणि लगेच कळतं की अरे दूध आपलं कमी भरलंय आज त्यांना सांगितलं ते दुसऱ्या काट्यावर जर त्यांनी केलं की लगेच तो इफेक्ट जाणवतो अपंग वडील लहान भावंड आणि घरात दुसरं कोणीही जबाबदार माणूस नाही यामुळे घरच्या मशीनची जबाबदारी श्रद्धावर आली अकरावी बारावी पासूनच तिने घरचा दुधाचा व्यवसाय समर्थपणे आपल्या खांद्यांवर पेलला आहे हे एक युनिक काम होतं आणि एक पप्पांना सपोर्ट म्हणून मी ह्या क्षेत्रात घुसले होते आणि एक थोडंसं हटके होतं पिकअप चालव जनरली कधी मुली पिकअप चालवायच्या नाही आणि सुरुवातीला मला खू जेव्हा मोटरसायकल चालवायची कॅरेज गाडीवर टाकायची तेव्हा वाटायचं अरे मला थोडंसं मनातल्या मनात असं लाज ला वाटल्यासारखं व्हायचं अरे आपण हे करतोय आपल्याला एवढे सारे लोक पाहतात जेव्हा मुलं कॉलेजला सायकलवर निघालेले असायचे तेव्हा मी गाडीवर दूध घालायला निघालेले असायचे पण नंतर नंतर ह्या कामाची एवढी सवय होऊन गेली बाकीच्या लोकांकडून प्रतिक्रिया ऐकायला भेटल्या की अरे ही मुलगी खूप छान काम करते एक आ, मोटिवेशन भेटलं दुधाच्या व्यवसायातले बारकावे शिकून श्रद्धा आता चांगलीच तरबेज झाली आहे इतकंच नाही तर तिने आपल्या मशीन साठी गोठाही उभारला आहे जो जिल्ह्यातला पहिलाच प्रयोग आहे यामध्ये मी एवढी रुजून गेली आहे की पप्पांसोबतचे काय अनुभव आहेत एकदा पप्पा मी पप्पा आणि मी एक वरून एका माणसाने म्हशी आणल्या म्हणून पाहायला गेलो तर आम्ही म्हशी पाहिल्या आणि पप्पांनी मला विचारलं तू त्यातली कोणती म्हशी घेतली असती मी म्हटलं मी ती एक होती ती घेतली असती तर पप्पा बोलले मी पण तीच घेतली असते म्हणजे याच्यातून असं समजलं की आपल्याला पण म्हशी मधलं कळतय घरच्या डेअरीकडे लक्ष देता यावं हा व्यवसाय वाढवता यावा म्हणून श्रद्धा कुठेही शहरात शिकायला गेली नाही तर तिने निगोज मधूनच सीची डिग्री घेतली जर मी आज इथं नसते म्हणजे जर निगोज जर कॉलेज नसतं तर मग मा आपण मला बाहेर शिकायला जावं लागलं असतं आणि मी जर बाहेर गेले असते तर माझं मला इकडं काही लक्ष देता आलं नसतं आम्ही त्यांच्यापेक्षा काही कमी नाही सिटीमधल्या मुलांपेक्षा किंवा मुलींपेक्षा आम्ही कमी नाही हे आम्हाला पहिल्यापासूनच माहिती आहे आणि इथं असण्याचं म्हणजे इथं राहून खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटल्यात असं नाही की काही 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 लोकांना अजून असा विचार करतात अरे ही बाहेर शिकली कारण मी तेवढी बा बाहेर वावरलेली आहे मला तेवढं बाहेरचं नॉलेज आहे तर असं कधी वाटत नाही की बाहेर इथंच गेलं पाहिजे शिकायला इथं राहून मी श्री मुलगा देवी कॉलेजमध्ये शिक शिकत होते तर खूप साऱ्या गोष्टी म्हणजे सॉफ्ट स्किल असतील लीडरशिप वगैरे असेल किंवा कम्युनिकेशन स्किल असेल ह्या खूप साऱ्या गोष्टी मला इथे शिकायला भेटल्यात मला माहिती नाही मी बाहेर जाऊन ह्या गोष्टी शिकू शकले असते की नाही पंच्याहत्तर मशीनचा गोठा आणि दररोज साडेचारशे लिटर दुधाचं सा उत्पादन इतवर हा कुटुंबाचा व्यवसाय पोहोचवण्यात श्रद्धाची मोलाची भूमिका आहे पण घरच्यांच्या पाठिंब्यानेच हे शक्य झालं असं ती आवर्जून सांगते तर आम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे पूर्ण फॅमिलीचा सपोर्ट म्हणजे सगळ्या फॅमिलीची एक युनिटी म्हणून आम्ही सगळ्यांनी हे के काम केलं त्यातून जो पैसा उभा राहिला त्याच्यातून मग आम्ही हा नवीन गोठा बांधला आणि ते तेव्हा ते काम खूप असायचं तेव्हा सोयी एवढ्या ते नव्हत्या तरी पण आम्ही एवढं ऍडजस्ट करायचो मी माझं कॉलेज करून भाऊ शाळा ऍडजस्ट करून आणि वडील सुद्धा अपंग असून सुद्धा ते दूध वगैरे काढायला मदत करायचे आई पण मदत करायची आम्ही सगळे मिळून हे सगळं उभा उभं उबा, केलंय गावखेड्यातल्या मुलींनाही श्रद्धाचं हेच सांगणं आहे की नवीन गोष्टी करण्याचं धाडस करा जनरली मी सुद्धा पाहते मी जर म्हटलं कोणाचं पिकअप शिकवते तर त्या घाबरतात लोक गाडीला काय झालं तर किंवा आपण पडलो तर मोटर बाईक शिकवायची आपण पडलो तर आधीच घाबरतात आधी घाबरल्या तर मग ते जे शिकायचे ते राहूनच जातात आणि त्या शेवटपर्यंत शिकत नाही तर अशा मुलींसाठी सांगेन की त्यांनी न घाबरता एक धाडसी प्रवृत्तीने कोणत्या तरी क्षेत्रात उतरा किंवा काहीतरी नवीन शिका आणि एक स्वतःची ओळख नवीन ओळख निर्माण करा